Bhoomiputra News, वास्तव बातमी.
देवाभाऊची दिवाळी भेट घेऊन माढ्यातील पूरग्रस्त केवड या गावांमध्ये पालकमंत्र्यांचे पडक्या घरातही ओवाळून महिलेनं स्वागत केले. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे केवड येथील विद्या भोकरे या महिलेचं संपूर्ण घर पडलं होतं. आज पालकमंत्री भेटीसाठी आलेल्या पाहून विद्याताई यांनी पडक्या घरातही त्यांचं स्वागत केलं. चार बाजूंनी पडलेल्या घरात कसे राहावे, आम्हाला घरकुल देण्याची मागणी यावेळी भोकरेताईंनी केली. संपूर्ण घरात पाणी शिरल्यानं घर तर पडून गेलंच, शिवाय शेतातील पिकंही वाहून गेल्याचं त्यांनी पालकमंत्र्यांना सांगितले. माझ्यासारख्या अनेक गोरगरिबांची घरं पडली असून यांना घरकुल देण्याची विनंतीही या ताईंनी केली आहे. भोकरेताई यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून जयकुमार गोरे यांनी घरकुल बांधून देण्याचे आणि शेतातील नुकसानीची मदत देण्याचं आश्वासन दिले. यानंतर देवाभाऊंकडून आणलेली मदत नामदार गोरे यांनी विद्याताई भोकरे यांना दिली. आपली परिस्थिती आणि गावातील इतर लोकांची झालेली अवस्था आपण पालकमंत्र्यांना सांगितल्याचे विद्याताई यांनी भूमिपुत्र न्यूजशी बोलताना सांगितलंय. पालकमंत्र्यांनी घरकुल देण्याचं आश्वासन दिल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुललं होतं. यावेळी पालकमंत्री नामदार गोरे व भोकरेताई यांच्यात नेमका काय संवाद झाला पाहूयात.
तुम्ही वारीची सेवा केली आमच्या बरोबर. वारीत प्रत्येक तुमच्या टेंटमध्ये आम्ही सगळे मुक्कामाला होतो. तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये हे टेंट केलते ना, आम्ही सगळे टेंटमध्ये तुम
घरकुल एक द्या आणि लई परिस्थिती वाईट आहे इथली आणि घरकुल सगळं म्हातारी येऊ द्या राहण्यासाठी.
बर, नाही करू, घराचे बांधून देऊ आपण, घराची अडचण येणार नाही.
घरकुलच देऊ द्यायचे.
हा, आता सध्या बघ कसं आहे, आई वडील आपल्याच आहेत ना.
हम्म.
मी इथं असते आई वडिलाच्या इथं.
आई वडिलाची.
हा, भाऊ एक आहे ना, आम्ही तिघ जण.
बर, नका चला, त्यातच पिशवी पिशवी त्यातच. ताई, आता दिवाळी बाकीची मदत तर येईल ताई, काय अडचण नाही. दिवाळी आपली व्यवस्थित व्हावी म्हणून काय एक भेट आपण देतो, तेवढी घ्या, स्वीकारा.
हे चल धक्का लावू नको.
ही देवाभाऊनी आपली दिवाळीची भाऊबीज एक दिलेली आहे आणि
धक्का लावू नको बाबा सगळं.
मागे या मावशी, मागे सारखा
मग असं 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 तुम्ही तुम्ही आला सारखं जरा
हे हे ताई
मागे त्यांना मावशी धरू द्या, मावशीन धरू द्या.
असं असं भाऊ समोर.
घरकुल मात्र केवडला सगळ्याला, मला पण माझ्या केवडला बी सगळे लवकरात लवकर द्या.
हो, करू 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 करू, सगळ्यांना सगळ्यांना करू.
चला चला.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी भूमिपुत्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.